पोलिसांनी दम दिला गुंडांना की अशा पद्धतीचे रील्स, अशा पद्धतीचे गुन्हेगारी प्रवृत्ती करणारे व्हिडिओ टाकायचे नाहीत सोशल media वर.
पुण्यामध्ये.
पुण्यात आयुक्तालयात तुम्ही पाहिलं, पण तरी देखील हे सुरूच आहे. रील स्टार गुंड अपलोड करतायत व्हिडिओ इंस्टाग्रामवर.
आपण म्हणताय अशी बातमी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट media ला आलेली आहे. आज आपले CP नाशिकला एक कार्यक्रम आहे चीफ मिनिस्टर साहेबांचा, तिकडे गेलेले. मी ह्याच्या संदर्भात CP आल्यानंतर बोलणार आहे. मी CP आणि SP नवीन आले, पुन्हा CP आणि पुन्हा SP, त्यांना हेच सांगितलेलं आहे. चार्ज घेत असताना त्यांनी मला फोन केला होता कर्सी म्हणून, आणि मला SP भेटायला पण त्या दिवशी आलेले होते. CP पण भेटायला येणार होते, पण तिकडं रात्री उशिरा ते गेले, का पहाटे गेले, मी रात्री उशिरा आलो. मी त्यांना ही गोष्ट सांगणार आहे की बाबा एवढं करून पुन्हा जर कुणाची मस्ती असेल तर ती मस्ती ही पोलिसी खाक्या दाखवून आपल्याला ते कंट्रोलमध्ये आणावी लागेल. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे भीती ही लोकांच्या मनातनं केली पाहिजे, अशा प्रकारचं निश्चितपणे नियोजन हे डिपार्टमेंटकडनं केलं.
झालं का? तुझा विचार.
दादा, राज्यसभा.
दादा, सातत्याने ज्या घटना घडतायत त्यामुळे महाराष्ट्राचा विकास कुठेतरी मागे पडतो असं वाटतं काय?
नाही नाही, विकासाचा आणि ह्याचा मला एक मिनिट थांब थांब.
नाही, पण क्राईम पॅटर्न किंवा
पहिली घटना मुळशीला घडली, ते गुंड प्रवृत्तीचे होते, गुंडांनीच गुंडांचा काटा काढला, हे तर खरं आहे ना? का दुसरं कोण आलं होतं?
दुसरी उल्हासनगर.
एक मिनिट, हे तसं झालं.
दिसू जाणार आहे.
उल्हासनगरच्या बाबतीमध्ये जरी सत्ताधारी पक्षाचे आमदार असले तरी कारवाई ताबडतोब करण्यात आलेली आणि त्यांचे जमिनीच्या व्यवहारातनं झालंय, कारण ते तर निवांत पोलीस स्टेशनला बसलेले तिथेही आपल्याला दिसत.